सर नमस्कार, लाडक्या बहिणींना नमस्कार. महत्त्वाची अपडेट आलेली आहे, गुड न्यूज लाडक्या बहिणीसाठी आलेली आहे. चला पटकन दिवशी सगळ्या लाडक्या बहिणीला येऊन जायचं आहे. खूप महत्त्वाची बातमी आहे. हां, गॅसच्या पैशासंदर्भात, घरकुल संदर्भामध्ये आणि तुमचा 8वा हप्ता, या 8व्या हप्त्यासंदर्भात सुद्धा वित्त विभागाकडून एकंदरीत 3490 कोटी रुपये वर्ग केले. टोटल मंजूर अर्थ खात्याने पैसे पाठवले होते 3500 कोटी रुपये, म्हणजे 110 कोटी रुपये जे महिलांना मिळायचे होते तेवढ्या महिला सध्याच्या घडीला अपात्र करण्यात आलेल्या आहे. म्हणजे लक्षात ठेवा, 110 कोटी जे काही पैसे महिला मिळणार होते या महिला अपात्र केल्या आहेत. आता 8वा हप्ता का बरं उशीर झालेला आहे किंवा काही महिलांना नाही मिळालं, मग कारण काय झालेलं आहे? अजितदादा पवार यांनी तर त्या दिवशी सांगितलं, मी अर्थ खात्याकडून जे काही 3500 कोटी रुपये आहे तो मी सही करून ठेवलेला आहे, तो महिला बालविकास खात्याकडे गेलेला आहे. मग आता नेमकं लाडक्या बहिणीला पैसे येण्यासाठी उशीर का बरं होतोय? काही महिलांना पैसे मिळाले पण काही महिलांना न मिळण्याचे कारण काय? आणि साधारणतः तुम्ही पाहिलं असेल, आजचीच बातमी आहे, साम टीव्हीला आहे, इतर टीव्हीला सुद्धा आहे. एकंदरीत ज्या महिला आहेत तर 40 लक्ष म्हणजे 40 लाख महिला या अपात्र होण्याचे चान्सेस मोठे आहे. आता कोणकोणत्या महिला अपात्र होणार आहे त्याची सुद्धा तुम्हाला सगळी माहिती देतोय मी, ठीक आहे, काळजी करू नका. आणि कोणत्या महिलांना 8वा हप्ता जमा होणार याची सुद्धा माहिती देणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडल्यास नक्की व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात त्या ठिकाणी विसरू नका. लाडक्या बहिणीसाठी खुशखबर, वित्त विभागाकडून 3490 कोटी. आता 8वा जो हप्ता आहे हा कोणकोणत्या महिलांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे? कोणता 8वा हप्ता? चला पेन चेंज करतो इथं. हा जो 8वा, आणि या 8व्या हप्त्यासाठीच आता अनेक महिला नाही तर लाखो महिला इथं अपात्र केल्या जाणार आहेत. मग कोणकोणत्या महिला आहेत, लाखो महिला म्हणजे किती महिला आहेत ज्या अपात्र केल्या जाणार आहेत त्याची सुद्धा संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये मी देणार. माझा आवाज येतोय कमेंट करा, ठीक आहे, मी स्वतः चेक करतोय. एक कमेंट करा, माझा आवाज येतोय का आता?
माझा आवाज येतोय का आता?
ठीक, ओके, I done आहे, ठीक, हरकत नाही. चला आवाज क्लिअर आहे, ओके, चलो ठीक. 8वा हप्ता फेब्रुवारीचा 1500 रुपये येणार आहे. 2100 रुपये तुमचा पुढच्या महिन्यापासून येतील, कारण 3 मार्चपासून नवीन अधिवेशन लागणार आहे, ठीक आहे. अर्थसंकल्प त्यासोबत तुमचे जे काही 2100 रुपये त्याची तरतूद असेल, पण सध्याच्याला तूर्त लाडकीला फेब्रुवारीचा हप्ता आजच मिळणार. अनेक न्यूजच्या माध्यमातून पाहिलं असेल, काही महिलांना गॅसचे पैसे मिळाले, काही महिलांना तक्रार केली होती मुळे त्यांचे बॅकलॉगचे पैसे सुद्धा मिळालेले आहेत. राहिलेले जे काही एक हप्ता असेल, 2 हप्ता, तक्रार तुम्हाला तक्रार करा, अनेक वेळा सांगितलं तुम्ही तक्रार करा, ठीक आहे. ज्या ज्या महिलांनी केली त्यांना पैसे जमा झालेले आहेत.
मग तो आकडा लाखोमध्ये नाही तर तो हजारामध्ये आकडा आहे. आणि पिवळं रेशन कार्डवाले ज्या महिला असतील त्यासोबत केशरी रेशन कार्डवाले ज्या महिला आहे आणि ज्यांनी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीणचा फॉर्म भरला आहे अशा ज्या कुठल्या महिला आहेत त्या महिलांना सुद्धा आता पैसे जमा होणार आहेत. त्यामुळे त्या महिलांनी काळजी करायची गरज नाही. आता कोणकोणत्या महिला आहेत ज्यांनी काळजी करायची गरज आहे बाबा की आता 7वा मिळाला पण 8वा मिळणार नाही, 9वा मिळणार नाही किंवा 5 वर्षभर जोपर्यंत महायुती सरकार आहे तोपर्यंत त्या लाडक्या बहिणीच्या खात्यात पैसे जमा होणार नाहीत. तर त्या कोणकोणत्या महिला आहेत ती सगळी माहिती तुम्हाला मिळणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ सगळ्या महिलांपर्यंत नक्की शेअर करा, ठीक आहे. आणि आवडल्यास व्हिडिओ नक्की लाईक करून द्या. आता इथं जर पाहिलं असेल तुम्ही तर सगळ्यात महत्त्वाचं बघा, हा जो चेक आहे हा राज्याचे मुख्यमंत्री, राज्याचे दोन्ही उपमुख्यमंत्री हा चेक वर्ग करतायत. कुणाकडे? तर महिला बालविकास खातं जे अर्थ खाते त्यांच्याकडे किंवा वित्त विभाग म्हणजे अजितदादाचं अर्थ खातं त्यांच्याकडून तो वर्ग झालाय इतर विभागाला लाडक्या बहिणीला पैसे देण्यासाठी हा तुमचा चेक सगळा. तर इथं तुमचे पैसे 3500 कोटी रुपये जे आहेत तर 3500 कोटी रुपयाची तरतूद केलेली आहे, ते ऑलरेडी मंजूर झालेत, 8 दिवस होऊन गेलेले आहेत. मग आता हे पैसे कोणत्या महिलांना मिळाले त्याची पण माहिती. आणि आज हप्ता जमा झालाय का? तर आज कुठल्याच महिलांना नाही जमा झाला, पण परवा महिलांच्या खात्यात पैसे जमा झाले. मग कोणत्या महिला होत्या? ज्या महिलांनी तक्रार दिली होती अशाच महिलांच्या खात्यात पैसे जमा झाले. तुम्ही तक्रार दिली होती का? त्याच महिलांना पैसे जमा झाले होते काल. लक्षात ठेवा, आज उद्या नाही तर 24 तारखेपासून उर्वरित ज्या महिला यांना 24 फेब्रुवारीपासून पैसे जमा होतील. आणि ज्या महिलांना शुक्रवारी पैसे जमा झाले होते, ज्या महिलांनी तक्रार केली होती अशा महिलांच्या खात्यात. चला इरफान पठाण हाय म्हणता, ओके. बघा 8वा जो हप्ता आहे हा 8वा हप्ता फेब्रुवारी महिन्याचा 1500च येणार आहेत, 2100 रुपये जे तुम्हाला मिळणार आहेत. तर हे 3 मार्च पासून अधिवेशन होणार आहे, त्याच्यात तुम्हाला माहिती मिळेल की 2100 रुपये कधीपर्यंत लाडक्या बहिणीच्या खात्यात मिळणार आहे. आता 40 लाख महिला आहेत. किती महिला आहेत? टोटल 40 लाख महिला आहेत. या 40 लाख महिला इथं अपात्र होणार आहेत. का होणार आहेत? अपात्र होणार आहेत 40 लाख. आणि मागच्या 7वा हप्ता कोणत्या महिलांना मिळाला होता? तर 2 कोटी 41 लाख महिलांना हा 7वा हप्ता मिळाला होता. आणि आता अपात्र होणाऱ्या महिलांची संख्या 40 लाख पर्यंत आहे. मग पैसे कधी कधी येणार आहेत आणि कोणाला येणार आहेत? तर पहिलं पात्र होणं अपेक्षित आहे आणि तुम्ही पात्र झाला तरच तुमच्या खात्यात पैसे येणार आहेत. तर किती येणार आहेत? 1500 रुपये. डिसेंबरचा नाही मिळाला सर हप्ता, सर जानेवारीचा हप्ता नाही मिळाला, मग आता फेब्रुवारीचा हप्ता मिळेल का मला, का मला अपात्र केलेला आहे, हे सुद्धा मिळणार आहे. दुसरा प्रॉब्लेम नारी शक्ती दूत ॲपला ज्या महिला आहेत त्यांचा प्रॉब्लेम आहे, तो सुद्धा सॉल्व्ह करतो. कसा करायचा ते पण सांगतो मी तुम्हाला.
बघा, इथे जर पाहिलं असेल तुम्ही तर अनेक महिलांना पैसे मिळाले होते, पण ज्यांनी तक्रार ज्या ज्या महिलांनी केली होती त्या महिलांच्या खात्यात हे पैसे जमा झालेले आहेत. तक्रार करणाऱ्या महिला, मागचे बॅकलॉग 1 महिन्याचे नव्हते मिळाले, 2 महिन्याचे नव्हते मिळाले, 3 महिने, त्या महिलांना पैसे जमा झालेले आहेत. त्यामुळे तुम्ही काळजी करायची आवश्यकता नाही. आता तुम्हाला पैसे कधी येणार तर बघा, नंबर 1, ह्या ज्या महिला तुम्हाला सांगणार आहे की पडताळणी सुरू, लाडकी संख्या घटणार आहे, तर मोठ्या प्रमाणात घटणार, नुसती घटणार नाही तर लाखोमध्ये लाडक्या बहिणी आहेत, या लाखोमध्ये लाडक्या बहिणींची संख्या कमी होणार आहे. हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे, त्यामुळे हा व्हिडिओ सगळ्यांनी लाईक करा, सगळ्यांनी शेअर करा सगळ्या ग्रुपवर, आणि नवीन असताना चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब सुद्धा एकदा करून द्या. बघा, 4 चाकी वाहन आहे का तुमच्या घरी, कुटुंबात असेल तर लाभ मिळणार नाही. आता मला सांगा, आता काही महिलांकडे 4 चाकी वाहन आहे, खूप चांगल्या किमतीचं वाहन आहे, त्यांना गरज नाही लाडक्या बहिणीची, तरीही त्यांना पैसे मिळतात. मग ही जे आहे तुम्हाला अपात्र कोण करणार आहे? तुमची तर पडताळणी अजून झाली नाहीये, तुमच्या घरापर्यंत अजून अंगणवाडी सेविका नाही, मग त्यांना कसं कळणार? तर त्यांनी त्या ठिकाणी वेगवेगळे विभाग आहेत, त्या प्रत्येक विभागाला संपर्क केलेला आहे आणि त्याच्यानुसार तुमचा डाटाच्यानुसार तुम्ही पात्र अपात्र ठरवलं जातं. जिल्हा पाहिला असेल तर त्यांनी त्यांच्या जिल्ह्यावर टाकले सरळ सरळ त्यांच्या वेबसाईटला कोणकोणत्या महिला पात्र आहेत, कोणत्या अपात्र आहेत लिस्ट आहे. पण इतर जिल्ह्यावाल्यांनी नाही केलेलं, तर मग त्यांनी बघायचं कसं, ती पण माहिती देतो तुम्हाला. ज्यांनी सेल्फ सर्टिफिकेट लावला गरज नाही, सेल्फ सर्टिफिकेट असेल आणि उत्पन्नाचा दाखला असेल, दोन्ही सारखेच आहेत, काळजी करू नका. तुमची पडताळणी ज्यावेळेस होईल त्यावेळेस मग तुमची पुढची प्रोसेस असणार आहे. आता महिला कोणकोणत्या अपात्र होणार आहेत ती तुम्हाला माहिती देणार आहे मी, आणि कुणाला पैसे येणार ते पण सांगणार आहे. बघा, सोमवारपासून येतील का तर शुक्रवारी महिलांना पैसे जमा झालेत. ज्या ज्या महिलांनी तक्रार ऑप्शन आले, तक्रार केली होती, त्या महिलांना पैसे शुक्रवारी जमा झालेत. 500 जमा झालेत, 1500 जमा झालेत. तुम्ही संजय गांधी त्यासोबत PM किसान, नमो शेतकरीचा लाभ घेतील तर तुम्हाला सुद्धा आता 8वा हप्ता 1500 न येता फक्त आणि फक्त 500 रुपये जमा होणार आहे. का जमा होणार आहे त्याचे सुद्धा कारण तिथं महिला बालविकास खात्याने सुद्धा दिलेलं आहे, तुम्ही ते पण चेक करून घ्या, ऑनलाईन आहे ती, कशामुळे कोणत्या महिलांना 500 रुपये जमा होणार आहे त्याची सुद्धा माहिती दिलेली आहे. आणि केशरी रेशन कार्ड आहे का तुमच्याकडे आणि पिवळं आहे का, असेल काळजी करू नका. आणि प्रक्रिया ही शेवटच्या टप्प्यात होणार आहे. शेवटचा टप्पा, 5 टप्पे आहेत, त्यातला सगळ्यात शेवटचा टप्पा तुमचा असेल.
हा, आता चारचाकी वाहन तुमच्या घरामध्ये कोणाकडेही असेल. आता घर म्हणजे काय, तर तुमचं एक कुटुंब. ते कुटुंब म्हणजे तुमचं रेशन कार्डवर जेवढे महिला आहे, जेवढे पुरुष, ते मिळून तुमचं एक कुटुंब झालं. आणि त्यापैकी कुठल्याही एका व्यक्तीच्या नावावर जर फोर व्हीलर असेल तर तुम्हाला इथून पुढे पैसे मिळणार नाही. ठीक आहे, पुढचं बघा, ही एक अट झाली. हा, दुसरी बघा, महिला परराज्यामध्ये विवाह करून स्थायिक झाली असेल तर त्या महिला मिळणार नाही. आता अनेक महिला आहेत ज्या ऑलरेडी परराज्यामध्ये गेल्या होत्या विवाह लग्न होऊन, तरी त्यांनी फॉर्म भरला होता, परंतु आता ती डाटा उपलब्ध झालेला आहे, त्याच्यामुळे या महिला आहेत ज्यांचं लग्न होऊन त्या दुसऱ्या राज्यात गेलेल्या आहेत तर आणि लाडक्या बहिणीचा सुद्धा लाभ घेत आहेत, तर त्या महिलांना आता लाडक्या बहिणीचा लाभ मिळणार नाही. अशा असतील आपल्या शेजारचे अनेक राज्य आहेत, राज्यामध्ये महिला गेलेल्या आहेत लग्न करून आणि त्यांनी लाडक्या बहिणीचा फॉर्म भरला आहे, तर आता इथून पुढे त्यांना 8वा हप्ता जमा होणार नाही. तुमच्यापैकी कोणी असेल तर त्यांना सुद्धा सांगा, नाही मिळणार. त्याच्यासोबत एक बदल करा, जून महिन्यामध्ये राहणार आहे तुमचं, हा जोडावं लागणार, तुम्ही हे आहेत सध्या जिवंत म्हणून, त्याचा सुद्धा एक जून महिन्यापासून ही प्रक्रिया सुरू राहणार आहे. आणि दुसऱ्या महिला अशा आहे ज्यांचं वय वर्ष संपलेलं आहे, 21 ते 65 वय या योजनेसाठी आहे आणि ते या योजनेचा फायदा घेतात, पैसे जमा होतात, त्या महिलांना इथून पुढे पैसे नाहीत, 8वा हप्ता नाही मिळणार, कारण तो डाटा सुद्धा त्यांनी काय केलाय, कलेक्ट केलेला आहे. हा, मग तुम्ही 3500 कोटी रुपये तर तेवढे नाहीत, 110 कोटी रुपये महिला अपात्र झाल्या त्यांना ते पैसे नाही मिळत, बाकी मग 3490 कोटी रुपये ते दिलेत. आता जून महिन्यात बँकेत eKYC करून तुम्हाला त्या ठिकाणी करायची कंपल्सरी. आणि दरवर्षी आता 5 वर्ष तुम्हाला पैसे मिळाले तर प्रतिवर्षी काय करायचं, तुम्हाला 1 जून ते 1 जुलै दरम्यान तुम्हाला eKYC करणं बंद आहे. जसे PM किसानचे पैसे येतात, नमो शेतकरी आपण जसं eKYC करतो, अंगठा देतो, त्या टाईपमध्ये तुम्हाला eKYC करायची, दरवर्षी करायची जून ते जुलै या महिन्यामध्ये, तरच तुम्हाला पैसे येतील. आता पुढचा मुद्दा बघा, अर्जामध्ये नाव, तुम्ही फॉर्म भरलाय, फॉर्म भरताना तुमचं लाडके बहिणीचे जे नाव दिलंय फॉर्म भरताना ते नाव आणि पैसे जे तुमचे जमा झाले आहेत ते तुमचं बँक खातं आहे त्या खात्यावरील नाव आणि तुमचा लाडके बहिणीचा फॉर्म भरला या नावात जर बदल असेल, तफावत असेल तरीही तुम्हाला त्या ठिकाणी पैसे जमा होणार नाहीत, असं माहिती आत्ताची दिलेली आहे. त्याच्यानंतर पुढचं बघा, अशा महिलांना मिळणार नाही. हे जे तुम्हाला मी आता महिला सांगतोय ना, या महिलांना हे पैसे जमा होणार नाही. त्याच्यानंतर आधार कार्ड योजनेशी लिंक नसेल त्यांचे सुद्धा अर्ज बाद. आता ज्या ज्या महिला आहेत त्यांनी जुलैमध्ये फॉर्म भरलाय, ऑगस्टमध्ये भरलाय, सरकारने त्यांना पैसे पाठवले पण त्यांच्या खात्यात पैसेच जाईना, कारण त्यांचा आधार ऍक्टिव्ह होईना अकाउंटला. मग अशा ज्या महिला आहेत ना, आता सरळ सरळ त्यांचे अर्ज बाद केले जाणार आहेत. काय केले त्यांचे अर्ज आता डायरेक्ट अर्ज तुमचे बाद केले जाणार. त्याच्यामुळे अजूनही तुम्हाला वेळ आहे, तुम्ही सोमवारी जा, आधार लिंक नसेल तर पटकन करून घ्या किंवा पोस्टाचं खातं खोलून घ्या.
हा, आणि गॅसचे पैसे येत आहेत, गॅसचे पैसे कंटिन्यू रोज येत आहेत, महिलांच्या खात्यात जमा होत आहेत, लक्षात ठेवा. 8वा हप्ता फेब्रुवारीचा महिलांच्या खात्यात जमा होणार आहे. शुक्रवारी ज्या महिलांना पैसे मिळाले त्यांना नाही मिळणार, परंतु सोमवारपासून मग ज्या महिला आहेत त्या महिलांच्या खात्यात पैसे जमा होतील, शुक्रवारपासून जमा होतील. शुक्रवारी झालेत. हां चला, बालाजी आहेत, हाय म्हणतात सगळ्यांना. चला हाय दादा, ओके ठीक आहे. सर चेक करून घ्या तुम्ही, तुमचे पैसे जमा झालेले आहेत का, आणि सोमवारी तुम्हाला येणार आहेत, फक्त चेक करायचं आहे. आणि तुम्ही बघा, तुम्हाला आता तुम्ही पात्र झालात का अपात्र झालात कसं चेक करायचं सांगतो. फक्त नारी शक्ती दूत ॲपवाल्या महिलांसोडून बाकी ज्यांनी ऑनलाईन फॉर्म भरलाय, वेबसाईटहून भरलाय, त्यांनी काय करायचं, या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन किंवा आपले इतरही व्हिडिओ आहेत लाडक्या बहिणीचे, तिथं जायचंय. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण नावाची आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये लिंक आहे, त्या लिंकला क्लिक करायचंय. तुमचं लॉग इन ID password टाकायचा आहे, केलेल्या अर्जावर जायचं आहे, बाजूला एक डोळ्याचं आयकॉन त्याच्यावर क्लिक करायचं, तुमची संपूर्ण माहिती येते. मग तुम्ही पात्र झालात का अपात्र झालात तर तुमचं कारण काय दिलं त्यांनी अपात्र होण्याचं, ही सुद्धा तुम्हाला माहिती तिथंच अवेलेबल झालेली आहे. त्यामुळे तुम्ही सगळ्यांनी चेक करून घ्यायच्या, तरच पैसे जमा होतील, अन्यथा तुमच्या खात्यामध्ये पैसे येणार नाहीत. चेक ऑलरेडी रेडी आहे, तयार आहे तुमच्या खात्यात येण्यासाठी. 3500 कोटी रुपयाचा हा चेक आहे, परंतु लाडक्या बहिणी अपात्र झाल्यात म्हणून 3490 कोटी रुपये तुम्हाला दिलेले आहेत. आता या सुद्धा अनेक महिला आहेत ज्या पुन्हा अपात्र होणार आहेत. मग हे कोणकोणत्या महिला आहेत ज्या पुन्हा अपात्र होऊ शकतात त्याची सुद्धा माहिती आहे. चला बाला साबळे छान माहिती देतात सर, ओके welcome दादा. चला चेक करून घ्यायचं सगळ्यांनी. हा, ऑनलाईन ज्यांनी फॉर्म भरला त्या महिलांनाच. नारी शक्ती दूत आपल्या महिला आहेत त्यांना अजिबात चेक करता येत नाही, त्यांना फक्त SMS एकच एक SMS आला की समजायचं की तुम्हाला जे काही अपात्र पात्र माहिती तुम्हाला तिथं मिळून जाईल. चला पूजा आहेत, नारी शक्ती दूत वरून भरला आहे तर कसं चेक करा. बघा नारी शक्ती दूत ॲपवाल्या ज्या महिला आहेत ना तर त्यांना SMS येईल डायरेक्ट, तुम्हाला SMS येईल चेक, तुम्ही पात्र झालात की अपात्र झालात. पात्र असेल तर तुम्हाला अजिबात SMS येणार नाहीये, अपात्र असेल तरच येईल. आणि जर तुम्हाला SMS आला नाही तर समजायचं तुम्ही पात्र आहात. नारी शक्ती दूत ॲपवाल्या महिला. 8वा हप्ता केव्हा येणार आहे चेतन दादा? एक शुक्रवारी उर्वरित ज्या महिला होत्या ज्यांनी तक्रार केली त्यांना जमा झालाय मागचे पैसे बॅकलॉग, पण 8वा हप्ता तुमचा उद्या सोमवारपासून येऊन जाईल. एक आज सुट्टी होईल, उद्या पण सुट्टी आहे आणि परवापासून रेग्युलर सगळ्या महिलांना येतील पैसे. ऑलरेडी पैसे जमा झालेत आहेत त्यांच्याकडे. तुमची पडताळणी प्रक्रिया वाढत आहे. वेगवेगळ्या महिला ज्या आहेत, अनेक महिला, लाखो महिला तिथं अपात्र होत आहेत, म्हणून थोडासा उशीर तुम्हाला होतोय. सिलेंडर घेतला तरच पैसे गॅसचे येणार का? स्मिताताई तुम्ही काय करा, तुमचं गॅसचं जसं रेग्युलर तुम्हाला घरगुती लागतात ते घेत राहा.
ते पैसे तुम्हाला eKYC जे आहेत तुम्ही एकदा केली असेल तर पैसे येत आहेत. बघा, अनेक मी मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला स्क्रीनशॉट पाठवलेले आहेत, दाखवले सुद्धा आहेत की लाडक्या बहिणीचे अन्नपूर्णा योजना आहे, त्याचे जे पैसे येत आहेत, काही महिलांना 300 जमा झालेले, काहीला 500 जमा झालेले आहेत, काहीला 816 रुपये जमा झालेले आहेत, काहीला 1618 रुपये जमा झालेत आणि काहीला एकंदरीत 2900, 18, 29, 20 असे सुद्धा पैसे जमा, म्हणजे 3 गॅसचे तुमचे पूर्ण पैसे जमा झाले. तुम्हाला सुद्धा चेक करायचे पैसे जमा झालेत का. चला, मोनिका आहेत, मला मेसेज नाही आला, आला आहे. ओके, बघा, ज्या महिलांनी नारी शक्ती दूत ॲपहून फॉर्म भरला आहे आणि त्यांना कुठलाच मेसेज नाही आला तर समजायचं तुम्ही पात्र आहात. ज्यांनी ऑनलाईन फॉर्म भरला आहे त्यांना मेसेज नाही आलेला, त्यांनी चेक करायचं, ऑनलाईन स्टेटस चेक करता येतं. ठीक आहे, ओके. फेब्रुवारी होणार कधी येणार आहे? ओके, येऊन जाईल. फेब्रुवारीचा सुद्धा महिना तुमचा सोमवारपासून मी तुमच्या खात्यात जमा होईल. जानेवारीचा हप्ता नाही आला आहे. बघा मोनिका आहे, ज्यांना डिसेंबरचे महिला आहे ज्यांना नाही मिळाले, जानेवारीचा सुद्धा नाही मिळाला, त्यांना येतील पैसे, काळजी करू नका. मला SMS नाही आला पण अन्नपूर्णा योजनाचा, बघा अन्नपूर्णाचा ज्या महिलांनी फॉर्म भरला होता ना त्याच महिलांना अन्नपूर्णा योजनेचा SMS आलेला आहे, बाकीच्यांना आला नाहीये बरं का. तुम्ही म्हणता मी लाडकीचा फॉर्म भरलाय, मला अन्नपूर्णाचा SMS का बरं नाही आला? अन्नपूर्णा योजनेचा SMS फक्त ज्या महिलांनी फॉर्म भरला होता त्यांनाच आला, आणि तो पण कधी आलाय? ऑक्टोबर महिन्यातच आलाय, म्हणजे आचारसंहितेच्या अगोदरच तुम्हाला आलाय तो मेसेज. चेक करा एकदा, ज्यांना आला असेल आणि पैसे तुमचे जमा होत आहेत. आणि ऑक्टोबरमध्ये महिलांना SMS आला होता अन्नपूर्णा योजनेचा, त्या महिलांच्या खात्यात पैसे जमा होत आहेत, चेक करायचे सर्वांनी. चला, आणखी आहेत सर, 8वा हप्ता नाही मिळाला, डोंबिवली पूर्व सेंट्रल बँक ऑफ इंडियामध्ये आहे, रुपाली सागर कारंडे. चला रुपाली ताई येऊन जाईल, काळजी करू नका. हो हो, चला स्मिता अन्नपूर्णाचा येत आहेत. स्मिता ताई अन्नपूर्णाचे रोज पैसे जमा होत आहेत. हा, कोणी सुजल बाबर आहे दादा, सांगलीचे सुद्धा येते, सोमवार येतील सांगली. आता भरू शकतो का? बघा तुम्हाला तारीख दिली होती, सध्याच्याला लिंक बघा एकदा, ऑनलाईन जा तुम्ही, क्रोमला जा किंवा गुगलला जा, टाका अन्नपूर्णा योजना, मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना टाका महाराष्ट्र, लिंक येऊन जाईल तुम्हाला फॉर्म भरायला. नारी शक्ती ॲप, चला नारी शक्ती ॲप सध्या चालत नाही, नारी शक्ती ॲप सध्या चालत नाही, त्यामुळे ते सोडून द्या. आणि तुम्हाला 8वा जो हप्ता आहे तो तुमच्या खात्यात जमा होईल, काळजी करू नका. 1500च येणार आहे. मग पुढचा हप्ता जो आहे तो 2100 रुपये तुमच्या खात्यात येणार. सध्या किती येणार आहे? 1500 रुपये येणार आहे, सगळ्यांना येणार आहे. ठीक आहे. हा, आणि हा व्हिडिओ सगळ्यांनी लाईक करा, लाईक करा. आपला व्हॉट्सअपचा ग्रुप आहे, टेलिग्रामचा ग्रुप आहे, सगळ्यांनी पटकन दिवशी जॉईन करून द्या. तुमचे काही प्रश्न असतील तर कमेंटच्या माध्यमातून ते पण मांडा, सगळ्या प्रश्नाला तुमचे उत्तर देतो. ठीक आहे, कमेंट करा सगळ्यांनी, काही प्रश्न असतील तर कमेंट करा तुमचे.
आणि पैसे जमा होतील, काळजी करू नका सगळ्या महिलांना. त्याच्यासोबत तुम्हाला अगदी चांगली खुशखबर आहे, आनंदाची बातमी अशी आहे की तुम्ही अंगणवाडी सेविका, अंगणवाडी मदतनीस जागा निघाल्यात, 18,800 जागा काढल्या सरकारने. तुम्ही फॉर्म भरून घ्या. 24 तारीख शेवटची आहे फॉर्म भरायला. तुम्ही सगळ्यांनी फॉर्म भरून घ्यायचे. हा, लाडक्या बहिणीसाठी आहे. ज्यांचं 12वी पास झालेले आहेत अशा महिलांनी त्यांच्या गावात अंगणवाडी सेविकेची जागा निघाल्यात, अंगणवाडी मदतनीस जागा निघाल्या, तुम्ही फॉर्म भरून घ्या. हां, फॉर्म कुठं भरायचा काय याची सुद्धा माहिती आपण व्हिडिओमध्ये दिलेली आहे. तसे आपला टेलिग्रामचा ग्रुप जॉईन करा, व्हॉट्सअपचा ग्रुप जॉईन करा, तिथं सुद्धा तुम्हाला सगळी माहिती मिळणार आहे. चला, कोण आहे? पारू आहे. चला, 8वा हप्ता येऊन जाईल सोमवारपासून. मुंबईवाल्याला सुद्धा येणार आहे. मुंबईवाले 22 तारखेला कोणाला जमा झाले का? 22 तारखेला नाही येणार, 21 तारखेला जमा झालेले आहेत. 22ला नाही जमा होणार आणि 23ला पण नाही. 24 तारखेला जमा होतील आता तुम्हाला, मग 25ला होतील, 26ला होतील, 27ला होतील. एकंदरीत 28 तारखेपर्यंत तुमच्या खात्यात पैसे येतील. हा, उद्या म्हणजे सोमवारपासून येतील, संडेला येणार नाहीत. आणि आज पण नाही आले, काल आले होते महिलांना पैसे. ज्यांनी तक्रार केली होती त्या महिलांना काल पैसे जमा झालेत. हा, कोणाची कमेंट आहे? स्मिता देशमुख, अन्नपूर्णा योजनेचा. हो, अन्नपूर्णाचाच SMS आला का चेक करा, तरच पैसे जमा होईल. अन्नपूर्णाचेच पैसे तुमच्या खात्यात जमा होत आहेत. हा, ठीक आहे. 19 ताईने लाईक केले, सगळ्यांनी एकदा लाईक करून द्या. सगळ्या ताईंनी पटकन लाईक करा, हा व्हिडिओ सगळ्या महिलांपर्यंत शेअर करा. आता ही जी माहिती दिली आहे याच महिलांना पैसे मिळणार आहेत, बाकीच्या महिलांच्या खात्यात पैसे जमा होणार नाहीत, लक्षात असू द्या. बाकीच्या ज्या महिला आहेत त्या महिलांना पैसे येणार नाहीत. हा, सगळं चला चेक करायचं, तुम्हाला सुद्धा पैसे येतील. हा, आणि आपला व्हॉट्सअपचा नंबर आहे, स्क्रीनशॉट आल्यानंतर तो शेअर करू.